आपण पाहत आहात SATARK MAHARASHTRA NEWS. नुकतेच mumbai येथे महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार आणि जनरल कामगार संघटनेच्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये pune जिल्हा अध्यक्षपदी सुनीता राजे निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात आली व त्याचबरोबर तालुका हवेली pune शहर अध्यक्ष म्हणून सलीम मोमीन यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच तालुका अध्यक्ष म्हणून शीतल खवले, उज्ज्वलाताई निंबाळकर, श्री चंद्रकांत पवार, श्री मते साहेब यांचे देखील तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. राज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र केदार, सरचिटणीस राजेश महाडिक, कार्याध्यक्ष कैलास गोरे यांनी ही निवड केली. संघटनेच्या माध्यमातून कामगारांच्या योजना पोहोचविण्याचे काम करणार असल्याचे सुनीता निंबाळकर यांनी म्हटले आहे.
जाईल. गेली सदतीस वर्ष मी युनियन क्षेत्रामध्ये काम करत आहे, पण म्हणून मध्यंतरच्या काळामध्ये थोडं अलिप्त झालो, कारण आपल्या राजकारण क्षेत्रात जर आपण पाहिलं की ऐंशी वर्षाचे झाले तरी कोणालाच रिटायर्ड व्हायचं नसतं, ती खुर्चीच सोडायची नसते. त्या उद्देशाने मी थोडंसं बाजूला झालो, परंतु माझे मित्र या संघटनेचे सरचिटणीस राजेश महाडिक साहेब यांनी म्हटलं, नाही भाई तुमचा अनुभव आहे, थोडंसं आमच्या पाठीशी. मी त्यांना म्हटलं होतं मला कुठलंही पद नकोय, मी तुमच्या सोबत मोठ्या भावासारखा कायम पाठीशी आहे आणि आजही माझा शब्द आहे, मी जरी या अध्यक्ष पदावर असलो परंतु सर्वे सर्वा राजेश महाडिक साहेब असणार आहे त्याच्यामध्ये. आणि ते म्हणाले की मी बोलणार नाही. ते का बोलत नाही याचा अंदाज बांधता येईल, कारण ते साम दाम, दाम हा नसतंच, लेना बँक आहे, देना बँक नाही आहे, तर साम दाम दंड ते चांगल्या, म्हणजे गांगुर्डे साहेब ज्या क्षेत्रात आहेत तसेच राजेश महाडिक साहेब पण आमच्या त्या क्षेत्रात आहे. आता उल्लेख केला सोलापूरकरांनी की काही अधिकारी ऐकत नाही, काय द्या ने जा, मग आम्ही काय द्या म्हणजे झेंडा उलटा करतो आणि दांडा वापरतो, म्हणजे सगळ्यांना ती भाषा कळते. मी जैन पिढी न्हावाशेवा बंदर साडेतीन हजार कामगार वन साइड हँडल केलेला माणूस आहे, परंतु आपण नवीन तरुण रक्ताला वाव दिला पाहिजे, आपण थोडंसं मागे हटलं पाहिजे.